तर आपल्याला करायचं कुरवड्याची सुकी भाजी बनवायची.
हम्म.
तर इथं मी कुरवड्याचा भुगा घेतलाय झालेला आणि पापड्या इथे साल पापड्या केलेल्या. तर आपल्याला सगळं ही पाण्यात टाकून घ्यायचं आहे का.
हम्म.
आता हे भिजतंय तर वर कांदा चिरून घेऊया आपण. बारीक असा कांदा चिरून घ्यायचा आहे. पहिलं तर तेल टाकून घ्यायचं याच्यात.
आता ही भिजलं या,
हां,
तिथं कांदा पण चिरून झालाय. आता
थोडीशी जिरी, मोहरी आणि कांदा टाकून घ्यायचा.
आता ह्यात टाकते मम्मी खोबरं कुटून मस्त असं. हळद, तिखट, आता ही ह्याच्यात टाकून घ्यायची. चवीपुरतं मीठ. आता टाकायचं कूट. तर ताट झाकून घ्यायचं.
इकडं कुरवड्याची भाजी करोस तर इकडं बघा मम्मीनं आता काय केलं मी दाखवते तुम्हाला. बघा इकडं केली लापशी आणि बघा इकडं काय चालू आहे. हा आणि इकडं आणलाय मिरिंडा पेला लगी पप्पानं तयार गरम गरमच म्हणते या गार गार नुसता. हा
आता कुरवड्याची भाजी तयार झाली. आपण ह्याला खाली घेऊन घेऊया खायला. ती झालंय, तिकडे दूध तापायला तयार ठेवलंय अजून.
हा लापशी सोबत खायला.
हम्म झालंय की थांबा की जरा, पापड्या तळायचं नाही का?
मग आता इकडं तेल हा पापड तळायच्या त्या आता त्या दिवशी के हा घरच्या घरगुती पापड्या केलेल्या मी
हम्म केलेल्या पापड्या आणि ही नाचणीचं पापड आहे आईने दिलेलं.
नाचणीचं
हम्म ही पण तळायची काय आता?
ती काळं काळं दिसत ही शिपूट मध्ये घालता ही मांजर.
मग काळच आहे
चला भाजा पटापटा.
थांबा थांबा, तेल तर गरम होऊ द्या की.
होतंय का नाही तेल गरम आता?
तर तेल गरम व्हायला टाइम लागतो या. तेव्हा काला उठला जेवणाचा, झालं का नाही झालं का नाही करून.
हा हा लय भारी भाजलाय. आता कढई कढईतनं बाहेर येतोय का काय पापड ते फुगतोय आणखी. आता टाकलेस नाचणीचं पापड. नाचणीचं पापड खायला लय भारी लागते हाय का नाही ग मम्मी?
हम्म
खूप छान लागते. काय असं भाजलेलं पापड लय तसं भारी दिसते.
अहो त्या वस्तूला करंट लाग.
होय गाजे, तुझ्या सुनानं नाचणीचं पापड भाजले ते खाऊन बघू.
हा बर, छान लागते ते. हा
हा कधी खाल्ले ते का तू?
हा हा खाल्ले ते.
होय छान लागतंय ना?
हा हा छान लागते.
हा मग आता जेवण करून घेतो. हा
हा घेते घेते. ठीक आहे आता. हो.
हा तर आता सगळं झालंय, तर आता जेवायला बसायचंय. तर
कुरवडीची भाजी आम्हाला नक्की कशी झाली कमेंट करून सांगा बरं का.
हा
तर आम्ही जेवण करून घेतो, तुम्ही पण जेवण घ्या. चला बाय.
माझ्याकडून पण बाय.